त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर झालेल्या भीषण हल्ल्याच्या घटनेचा तीव्र निषेध पाचोऱ्यात करण्यात आला. या प्रकरणी सर्व आरोपींना तातडीने अटक करून कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल पवार यांना आज दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास देण्यात आले. निवेदन देतेवेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य प्रदेश उपाध्यक्ष किशोर रायसाकडा, शहर अध्यक्ष इलेक्ट्रॉनिक मीडिया कुंदन बेलदार, शहर अध्यक्ष छोटू सोनवणे, तालुका उपाध्यक्ष गौतम सोनवणे, सदस्य गौतम साळवे, विभागीय उपाध्यक्ष राकेश सुतार, शहर उपाध्यक्ष अनवर शेख, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, तालुका अध्यक्ष स्वप्नील कुमावत, दिलीप जैन, सुरेश तांबे आदींचा समावेश होता. पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध व्यक्त करत राज्य शासनाने तातडीने ठोस पावले उचलावीत अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.